शिक्षक की नेटवर्क मार्केटिंग एजंट, ज्ञानाचे धडे नाही, जनतेला मात्र आमिषाचा सूर. पगार शासनाचा, परंतु काम मात्र खाजगी कंपनीचे. शासनाच्या पगारावर असलेले शिक्षक वर्गात विद्यार्थ्यांना ज्ञानाचे धडे देण्याऐवजी रजा टाकून वजन कमी करा, वजन वाढवा अशी उत्पादनं घराघरात जाऊन विकताना दिसत आहेत. यामुळं पगार शासनाचा आणि काम खाजगी कंपनीचं अशी विचित्र परिस्थिती निर्माण झाली आहे. शिक्षण क्षेत्रात विद्यार्थ्यांच्या भवितव्याची वाट लावली जाते, अशा चर्चा आता जनतेमध्ये सुरू झाल्या आहेत. शिक्षक हे विद्यार्थी घडवणारे व्यक्तिमत्व मानले जाते, पण गेल्या काही दिवसांपासून, अनेक वर्षांपासून अनेक शिक्षकांनी पगारासोबतच इतर मार्गाने पैसे कमवण्याचे धंदे सुरू केले, ज्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य धोक्यात आलंय. वर्गात गैरहजर राहून शिक्षकच दारोदार फिरून उत्पादनांची जाहिरात करतात, विक्रीही करतात. असं असेल तर आमच्या मुलांना शिकवणार कोण, हा प्रश्न पालकांच्या तोंडी आहे. ग्रामीण भागात अनेक शाळात शिक्षकांचा तुटवडा असताना असले प्रकार घडत असल्यानं संताप व्यक्त होतोय. जिल्हा परिषदेच्याच नव्हे तर खाजगी संस्थेच्या शाळेतील शिक्षक पगार मात्र शासनाकडून घेतात आणि खाजगी मार्केटिंग नेटवर्क कंपन्यांमध्ये काम करतात. सदर प्रकार समाज माध्यमावर उघडपणे सुरू आहे. असं असतानाही शिक्षण विभागाकडून संबंधितांवर कारवाई का केली जात नाही, हा देखील संशोधनाचा विषय आहे. शिक्षण व्यवस्था नेमकी कोणाच्या हाती सुरक्षित आहे, अशी टीका आता होत आहे. शिक्षण विभागानं या प्रकाराकडे दुर्लक्ष न करता तातडीनं चौकशी करावी अशी मागणी जनतेतून होताना पाहायला मिळते. शिक्षक दारोदार फिरताना दिसताय, विद्यार्थी मात्र शिकवणीसाठी भटकंती करताना पाहायला मिळत आहे. गावोगावी फिरून वजन कमी करा, वाढवण्याची औषधं विकण्यासाठी शिक्षकांमध्ये जणू स्पर्धा सुरू झाली आहे. यामुळे शाळा सुशिक्षित कर्मचाऱ्यांशिवाय रिकाम्या पडतायत आणि विद्यार्थ्यांना ज्ञानार्जन करण्यासाठी शिकवणीचे दारं गाठावे लागत आहे. शासनाचा पगार घेणारा शिक्षकच जर खाजगी कंपनीचा सेल्समन झाला तर पालकांनी आपल्या मुलांचं शिक्षण कोणाकडे सोपवायचं, हा प्रश्न आता गंभीर झाला आहे. शिक्षकांची मार्केटिंगसाठी भटकंती पाठीशी नेमके कोण, हाही विषय संशोधनाचा आहे. दारोदार फिरून शिक्षक खाजगी उत्पादनांची विक्री करतात, हा प्रकार साधा नाही. यामागे कोणाचं संरक्षण आहे? शिक्षण खात्यातीलच काही मंडळी अशा कंपन्यांना थेट किंवा प्रत्यक्ष हाताशी धरत आहे का, असा संशय व्यक्त केला जातोय. जनतेचा पैसा खर्च करून शिक्षकांना पगार दिला जातो, मग अधिक पैशासाठी अट्टहास का, हा गंभीर प्रश्न अनुत्तरित आहे. सोबतच पैशाचे आमिष, या जॉईन व्हा आणि पैसे कमवा, मोठमोठे सेमिनार घेऊन लोकांना एकत्रित करत त्यांना सांगितलं जात आहे, मी या शाळेतील त्या शाळेतील शिक्षक आहे, मला इतका पगार आहे, तरी पण मी नेटवर्क मार्केटिंग करतोय, तुम्हाला करण्यास काय हरकत, इकडे जॉईन झाले तर तुम्हाला लाखो रुपये येतील, इकडे तुमचं आयुष्य बदलेल. ज्ञानाचे धडे नाही तर आलिशान गाड्यांचं आमिष दाखवलं जात आहे. तुम्हाला भविष्यात लवकरच Range Rover, Audi, Fortuner, Thar यासारख्या गाड्या घेऊन तुम्हाला सगळ्या सुखसुविधा मिळतील. तसेच तुमचे विमानात बसण्याचं स्वप्न सुद्धा पूर्ण होईल. तुम्हीही तुमच्या आई वडिलांना देवदर्शनासाठी विमानानं पाठवू शकता, असं या ठिकाणी आमिष दिल्या जात आहे. शिक्षकच लोकांना अशा प्रकारे आमिष देत असेल तर लोकांना चांगल्या प्रकारे भरोसा पडतोय. हे शिक्षक भर ट्रेनिंगमध्ये सांगतात, आम्ही लवकरच राजीनामा देणार आहोत. त्यामुळे सर्वसामान्य लोकांना यात काहीतरी सत्य असल्यासारखं जाणवतं आणि ते अलगदपणे या लोकांच्या जाळ्यात अडकतात. नेटवर्क मार्केटिंग हा जंगली रमीपेक्षाही भयंकर गेम आहे. ज्याला इथे जमलं तो करोडपती झाला, परंतु असंख्य लोक रस्त्यावर आल्याची बातमी किंवा चर्चा आपण सतत ऐकतो. या अशा स्वार्थी शिक्षकांना वेळीच आवर घातला नाही तर भविष्यात भयंकर परिस्थिती निर्माण होईल. जे शिक्षक लोकांना त्यांच्या ट्रेनिंगमध्ये, सेमिनारमध्ये आम्हाला इतका चेक येतो, इतका धनादेश येतो, प्रत्यक्षात मात्र त्यांना फार कमी प्रमाणात धनादेश येत असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे हे शिक्षक कोणासाठी, कशासाठी खोटं बोलून नेटवर्क मार्केटिंगवर जोर देत आहे, हा प्रश्न औत्सुक्याचा आहे. शिक्षक हा समाजासाठी गुरु असतो आणि गुरूंनी सांगितलेलं तंतोतंत पालन करण्याचा प्रत्येक लोकांचं त्यांच्याविषयी असलेला आदर लक्षात घेता त्यांना कोणीही नाही म्हणू शकत नाही. म्हणून तर नेटवर्क मार्केटिंगसाठी अशा खास लोकांचा वापर केला जातो. ज्ञानदानाचे काम सोडून शिक्षक काम करत असतील तर त्यांना वेळीच आवर घातला पाहिजे. याबद्दल हेमंत उशीर यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या प्रतिक्रियेमध्ये म्हटलं आहे, अशा शिक्षकांची तक्रार आमच्याकडे करावी. शिक्षकांनी उत्तम दर्जाचं शिक्षण द्यावं याकडे आमचं आवर्जून लक्ष असतं. मात्र काही शिक्षक असे काम करत असेल तर त्यांची लेखी तक्रार कुणी आमच्याकडे दिल्यास आम्हाला त्या शिक्षकावरती कारवाई करणं सोपं जाईल. मित्रांनो, तुमच्याही भागामध्ये अशा पद्धतीचे उपक्रम राबवले जातात का? शिक्षक आपल्या नोकरी व्यतिरिक्त, विद्यार्थ्यांना शिकवण्याव्यतिरिक्त इतर कामामध्ये गुंतून आहे का, रजेवर आहेत का, याकडे सुद्धा लक्ष द्यायला विसरू नका. लवकरच सविस्तर विशेष पुराव्यांसह पुढचा रिपोर्ट. वजन वाढवा, वजन कमी करा, मात्र पाल्यांचं वजन कोण वाढवणार, विद्यार्थ्यांचं वजन कोण वाढवणार, हा प्रश्न गुलदस्त्यात जायला नको. म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत शेअर करा.